कोल्हापूर जिल्हा एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला होता. दोन हजार चौदाला झालेल्या निवडणुकीत कोल्हापुरातून विक्रमी सहा आमदार निवडून गेले होते, ज्यामध्ये कोल्हापूर उत्तरमधून राजेश क्षीरसागर, करवीरमधून चंद्रदीप नरके, हातकणंगले मतदारसंघातून सुजित मिणचेकर, शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघातून सत्यजित आबा पाटील, शिरोळ विधानसभा मतदारसंघातून उल्हास पाटील आणि राधानगरी भुदरगड मतदारसंघातून प्रकाश आबिटकर निवडून गेले होते. त्यापैकी दोन हजार एकोणीसला जिल्ह्यातून फक्त प्रकाश आबिटकर हेच पुन्हा एकदा विधानसभेत पोहोचू शकले होते. दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर प्रकाश आबिटकर यांना मंत्रिमंडळात स्थान मिळेल असा अंदाज वर्तवण्यात आला होता. मात्र उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये त्यांना कोणतेही स्थान देण्यात आले नाही. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडात सामील होत त्यांनी शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. आता येत्या विधानसभेत ते शिवसेनेकडून महायुतीचे उमेदवार असतील यात कोणतीच शंका नाही. मात्र त्यांना यावेळी हॅट्ट्रिक साधण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे. आम्ही असं का म्हणतोय ते पाहूया व्हिडिओमध्ये. प्रकाश आबिटकर यांची प्रामुख्याने लढाई असते ती माजी आमदार के पी पाटील यांच्यासोबत, तसेच ए वाय पाटील गट आणि माजी आमदार बजरंग देसाई गट. गेल्या दोन्ही निवडणुकीत त्यांनी के पी पाटील यांचा पराभव केला असून त्यांना ए वाय पाटील यांची छुपी मदत झाल्याची चर्चा होती. यंदा मात्र सुरुवातीला महायुतीमध्ये असणारे ए वाय पाटील आणि के पी पाटील हे महाविकास आघाडीमध्ये गेल्याने त्यांना त्यांचे कडवे आव्हान असणार आहे आणि याचा प्रत्यय त्यांना बिद्री कारखाना निवडणुकीत आला आहे. यंदाही महाविकास आघाडीमध्ये ही जागा कोणाला जाणार याचीच चर्चा मतदारसंघात आहे, कारण तिथे सध्या आमदार शिवसेनेचा असल्याने उद्धव ठाकरे गट त्या जागेवर आपला दावा करेल, तर शरद पवार यांच्याकडे परंपरागत हा मतदारसंघ येत असल्याने ते हा मागू शकतात. त्याचवेळी कोल्हापूरचे माजी पालकमंत्री सतेज पाटील यांच्या मदतीशिवाय महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येणे अशक्य असल्याने के पी पाटील आणि ए वाय पाटील दोघेही काँग्रेसमध्ये जाण्यास इच्छुक असल्याची चर्चा मतदारसंघात आहे. त्याचवेळी उमेदवारी मिळणार असेल तर माजी आमदार बजरंग देसाई सुद्धा काँग्रेसमध्ये घरवापसी करू शकतात. सध्या माजी आमदार बजरंग देसाई यांचे चिरंजीव भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, पण जर त्यांना भाजपमध्ये उमेदवारी मिळणार नसेल तर ते जिथून उमेदवारी मिळेल त्या पक्षातून लढण्याचा पर्याय स्वीकारू शकतात. यंदाची लढाई ही कशी होऊ शकते हे पाहण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण विधानसभेचे अभ्यासपूर्ण विश्लेषण फक्त तुम्हाला इथेच मिळेल. यंदाची लढाई ही के पी पाटील आणि प्रकाश आबिटकर यांच्यात होणार असली तरी या मतदारसंघात एकूण तेरा गट सक्रिय आहेत. त्यातील जास्तीत जास्त गट ज्यांना साथ देतील त्यांचा विजय सोपा होईल. गेल्या दोन्ही निवडणुकीत जनतेने आणि बहुतांश राजकीय गटांनी उघडपणे किंवा जनतेनेही प्रकाश आबिटकर यांना साथ दिली आहे. यंदा मात्र प्रकाश आबिटकर यांनी जरी विकास कामे केली असली तरी शिवसेनेत केलेलं बंड त्यांना चांगलंच महागात पडू शकतं. गद्दारीचा टॅग घेऊन निवडणूक लढवणे कोणत्याही आमदाराला सोपे ठरणार नसते. त्याचवेळी माजी आमदार के पी पाटील यांची सतेज पाटील यांच्यासोबत जवळीक वाढली असून त्यांनी एकत्र येत बिद्री कारखाना ताब्यात घेतला आणि पुन्हा एकदा के पी पाटील कारखान्याचे चेअरमन झाले आहेत. गेल्या आठवड्यात के पी पाटील चेअरमन असलेल्या कारखान्यावर कारवाई झाल्याने के पी पाटील यांच्या अडचणीत वाढ झाली तरी केपी पाटील यांच्याबद्दल लोकांच्यात सहानुभूती वाढत असल्याचे दिसून येत आहे. या सगळ्या घडामोडीत ए वाय पाटील काहीशी पिछाडीवर पडताना दिसत आहेत. त्यांचा गट सुद्धा आता पूर्वीसारखा मजबूत राहिला नसून त्यांची दावेदारी त्यामुळे कमकुवत झाली आहे. तरीही ते त्यांचे उपद्रव्य मूल्य राखून आहेत, पण त्यांची सध्याची परिस्थिती बघता ते निवडून येणे किंवा त्यांना एखाद्या पक्षाकडून उमेदवारी मिळणे सुद्धा अवघड दिसत आहे. अशीच काहीशी अवस्था माजी आमदार बजरंग देसाई गटाची झाली असून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यापासून गटाची दुरावस्था झाली आहे. भाजपने राहुल देसाई यांना जिल्हाध्यक्ष तसेच जिल्हा नियोजन समितीला सदस्य करून ताकद देण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा भाजपला कोणताही फायदा होताना नाही दिसला. लोकसभा निवडणुकीत छत्रपती शाहू महाराज यांना अभूतपूर्व अशी आघाडी मिळाल्याने महायुतीतील नेते प्रकाश आबिटकर, केपी पाटील आणि राहुल देसाई यांच्यावर नाराज असल्याची चर्चा आहे. विषय हार्डच्या अनुमानानुसार खालील नेत्यांची जिंकून येण्याची शक्यता पुढीलप्रमाणे आहे. प्रकाश आबिटकर यांची निवडून येण्याची शक्यता छत्तीस टक्के असून त्यांना हॅट्रिक करण्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे. त्यावेळी माजी आमदार केपी पाटील यांची निवडून येण्याची शक्यता सत्तावीस टक्के असून त्यांना जर शरद पवार, उद्धव ठाकरे आणि सतेज पाटील यांची एकत्रित साथ मिळाली तर ते मोठा विजय मिळवू शकतात. त्याचवेळी ए वाय पाटील यांची विजयाची शक्यता अगदी तेरा टक्के असून माजी आमदार बजरंग देसाई गटाची विजयाची शक्यता सात टक्के आहे. उर्वरित सतरा टक्के जनता ही नाराज असून त्यांचं अजूनही काही ठरलं नाही अशी प्रतिक्रिया मिळत आहे. तुम्हाला काय वाटतं, राधानगरी भुदरगड मतदारसंघात यावेळी केपी पाटील कधी काळच्या आपल्या शिष्याला हॅट्रिक करण्यापासून रोखू शकतील का? ते आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि अशाच अभ्यासपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.